नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण संदीप साळुंके, मुक्काम पोस्ट बलवडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली यांच्या प्लॉटवर आलो आहोत. साहेब नमस्कार, आपला परिचय द्या.
नमस्ते. मग आमचा परिचय संदीप शंकर साळुंखे, मुक्काम पोस्ट बलवडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
हां हां.
आमचा मोबाईल नंबर 9421389999.
हां, ही आपली व्हरायटी कुठे?
ही आमची आर्यमान व्हरायटी आहे.
आणि किती दिवसाचा प्लॉट आहे?
आज ही 36 दिवसाचा प्लॉट आहे.
बरोबर. हां, हे आता तापमान किती डिग्री सेल्सिअस आहे आज?
आज 36
हां, 36 डिग्री सेल्सिअस तापमान आहे, बरोबर आहे.
डिग्री तापमान आहे. हो.
तर ह्या तुम्ही प्लॉटला उन्हापासून बचाव काय, तर ह्याच्यासाठी तुम्ही काय केले काय?
हां. आम्ही ह्या प्लॉटला होण्यासाठी आम्ही सुपर 5Gचा आमचा आज तिसरा स्प्रे आहे.
हां.
36वा दिवस आहे आज.
हं.
12व्या दिवशी एक आहे,
हं.
23व्या दिवशी एक आहे आणि 36व्या दिवशी आज तिसरा स्प्रे आमचा आहे सुपर 5Gचा.
हां. हं.
आम्हाला ह्या सुपर 5Gमुळं पानाची साईज, पानाचा रॅटपणा, फुलकळी, झाडाची ग्रोथ आम्हाला चांगली मिळाली.
हं. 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 हो का, झाडाची ग्रोथ जर बघायची असेल तर बघा, हो का, पूर्णपणे पूर्णपणे हे झालेलं आहे एकदम.
एक नंबर मिळाले.
काय 36 डिग्री सेल्सिअस तापमानाला सुद्धा की हा प्लॉट अशा प्रकारे.
प्लॉट हे ऑगस्ट प्लॉट असतो तसा प्लॉट आहे आता.
बरं, अजून काय काय ह्याला तुम्ही ट्रीटमेंट केली आहे काहीतरी ह्याला?
नाही नाही, सुपर 5 टॉनिक म्हणजे सुपर 5Gशिवाय अजून काही याला टॉनिक दिलेला नाही आपण.
बरं, सुपर 5G वापरल्यामुळं थ्रिप्सच्या ह्याला काही ते फरक पडला आहे काय?
थ्रिप्सला म्हणजे आता मला वाटतं थ्रिप्सला तर चारच फवारणी झाली त्या.
हां
नाही, सुपर 5Gमुळं ह्याच्या पानाची ग्रोथ ती चांगली असल्यामुळे, पानाची साईज चांगली असल्यामुळे थ्रिप्सचा अटॅक होतच नाही ना सुपर 5Gमुळं.
हां. पान जाड होतं आहे.
पान जाड होतं आहे.
आणि सेटिंगला किती फरक पडला ह्याला?
सेटिंगला तर फुलकळ्या तुम्हाला दिसतेच की आता समोर सगळ्या फुलकळ्या लागल्यात ना.
हो का?
पाण्याची संख्या कमी आहे पण फुलकळी जास्त.
हो का, ही फुलकळी अशी लागलेली आहे. ह्या साईडलाही आपण बघू शकतो. असा हा किती झाडाचा रोप आहे?
ही 11,000 रुपये.
11,000 रुपये काय? बरं, शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगाल की सुपर 5Gबद्दल अजून?
सुपर 5G वापरल्यामुळे शेतकऱ्यांनी असं वापरावं की ह्याचा लयच फायदा आहे सुपर 5Gचा.
हां, ह्याच्या अगोदर
आम्हाला तर रिझल्ट चांगले मिळाले, या सर्व शेतकऱ्यांनी वापरावं एवढीच आमची इच्छा आहे.
ह्याच्या अगोदर तुम्ही कोणत्या कोणत्या पिकाला वापरले काय?
आम्ही द्राक्ष बागेला वापरले.
हां, द्राक्ष बागेत काय फरक जाणवला तुम्हाला?
आम्हाला द्राक्ष राटपाना, पाण्याची साईज, फुटवा चांगला, ग्रोथ चांगली आमची झाली.
हां हां हां. ओके. हां.
आणि रोगाला कमी कमी प्रमाणात रोग आहे ना, थ्रिप्सचा अटॅक कमी आहे.
नागाळीचं प्रमाणाला काय फरक पडतो का?
नागाळी आम्हाला दिसलीच नाही. आणि आम्ही त्याच्यावर काही नुसतं क्रोमचं.